तर आता मला दाखवायला नाही भेटला, विसरले. तेल टाकला, त्यानंतर ते पेस्ट. ये नुसते वरडले ना की गौरांचं रिएक्शन बघा.
दाखवूया त्यांना आपण.
हां दाखवा दाखवा, त्यांना पण दाखवा.
झोप तुला.
मला वाटलेलंच ये मला इथंच भेटणार. काय घेतलं? घेताय का नाटक करताय? गौ टाकला भात.
अर्धा टाकला, अर्धा येऊ आता वरती टाकला. त्याला टाकायचं आहे काय?
हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर दिवसाला छान अशी सुरुवात झालेली आहे आणि तयारी केली, चहा वगैरे पिलाय. गौरांसुद्धा आत्ताच उठले, साडेनऊ पावणे दहा झाले, दहाला दहा मिनटं बाकी आहेत. तर मच्छीवाला आलाय, बघूया बाबा काय मच्छी घेतात आज. बोलले कोलंबी आणि हलवा आहे काहीतरी बोलले, तर बघूया चला काय मच्छी आज घ्यायची ती. गौरांश चल मच्छी बघायला, उठ. थांब सोनू.
चल और एक लगा, चल तेरी इच्छा है तो आज तीन दो टाइम तेरे को वापस भेजा मैंने. बड़ा निकाल रहे यार, बड़ा निकाल.
बड़ा ही निकाला हूँ, बड़ा ही निकाला हूँ, छोटा था इसलिए ले लिया.
अभी तो बहुत बार नहीं है, अभी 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 बहुत क्या
अभी ज्यादा लगा दिया हूँ, अभी ज्यादा लगा दिया हूँ,
क्या बात कर रहा है यार तू तो. नहीं नहीं, डाल डाल उसमें दो डाल दो.
फिर भी मैं दे कम दे रहा हूँ.
तर आत्ताच सुरुवात केली मी साफसफाई करायला आणि घाम एवढा आहे ना काही सांगू शकत नाही. पाऊस पण नाही, ऊन पडलाय. तर मांडण साफ करायला सुरुवात केली, चाललेला विचार नको करायला पण केले, थोडे वरचं झाले. तर बाबांनी नाश्ता मागवला आहे, तर आता मी समोसा खाऊन घेते आणि मग चालू करते. वाजलेत साडे अकराला पाच मिनटं. आई एका साईडला कोलंबी बिर्याणी बनवतात, एका साईडला कालवण बनवतात, असं चालू आहे. मी नाश्ता करून घेते, गौरांशला पण दिलाय. झाली का सुरुवात?
हम्म?
मला वाटलं बिर्याणीला सुरुवात झाली का.
नाही, बिर्याणी तर वाटते आताची. मध्येच कचऱ्याचा डब्बा परत ते मला ना गाडी काय बघायला.
इकडं टाकलं कालवण, इकडं भात रेडी झालाय
कांदा, टॅमॅटो, लसूण, अद्रक पेस्ट,
ग्रेव्हीवाली.
ग्रेव्ही.
तर कांदा कापून पण करतात, कांदा टोमॅटो पेस्टवाली पण असते.
हलवून बघ आणि बंद कर गॅस. दोन टायमाला पाहिजे. झाकण दे त्याच्यात.
इकडं सुरुवात झालेली आहे बिर्याणीला.
तेल कमी पडेल का गं?
हम्म, तेल टाका. बिर्याणी मसाला आणायचा ना.
कोलबी सगळं टाकते आणि मग.
आपल्या दुकानावर असेल.
हा, जाते ना ते.
तेल टाका तेल.
तेल टाकते ते. काय ते
मसाला कमी नाही पडणार.
ते मसाला टाकायचे. जास्त पण तिखट नको ते, माहिती आहे ना. पाठीमागे हिंगाचे डबे घे.
आज रस्सा पण आणि कोलंबी कशी काय बिर्याणी आणि रस्सा.
हा, काय माहिती मूडवर आलंय. बिर्याणी मसाला पण आणते मी जरा पहिला. कोलबी टाकू मसाला थोडासा,
हम्म
एक चमच टाकावा ना.
किती टाकला आता?
वाटीत होता तो दोन चमच.
मिरच्या घेतल्यात का वाटणाला?
नाही.
मग कसं तिखट होईल?
काय नाही, तिखट पण नको जास्त.
मीडियम तर पाहिजे ना, तिखट असल्याशिवाय चव येणार नाही.
हम्म. अजून तो आता बिर्याणी मसाला आल्यावर होईल ना तिखट. बिर्याणी मसाला आल्यावर होईल तिखट. ते त्याच्यात येईल ना ते लवंग, परत तोंड फोडतील आपलं. पाणी टाकूया.
जरासाच टाका.
नाही, एवढं सगळं वाटण्याचं शिजू दे जरा. जरासंच टाकते.
झाकण ठेवा, बरोबर पाणी सोडेल तो.
हम्म. बिर्याणी मसाला घेऊन येतो तोपर्यंत.
आता झाकण ठेवून बारीक गॅसवर शिजवायची मस्त. त्याच्यानंतर भात ॲड करायचा. भात कमी पडेल का? भात कमी पडेल,
हा,
भात कमी पडेल.
टाकला भात
अर्धा टाकला, अर्धा येऊ आता वरतून टाकला. कलर टाकायचा आहे काय
कोणाला?
भाताला? कलर टाकायचा आहे
नको, असं टाका,
नको ना, मग असंच टाकू ना त्याच्यावरतून. गेल्या टायमाला माहिती आहे ना का?
पसरवा नुसता
हम्म? दुसरं गेल्या टायमाला माहिती आहे ना, कमी पडेल कमी पडेल टाकलं आणि मग राहील.
हातानेच टाका असा.
जरा गरम आहे.
भूक लागली आता. किती वाजले? साडेबारा. आता कोलंबी बिर्याणी किती मिनटं? पाच मिनटं.
पाच, हां, पाच दहा मिनिटं.
पाच मिनिटात रेडी. आणि आज सुद्धा माझ्यावरच आलंय जेवण बनवायचं संध्याकाळचं. आणि आले आले लय कंटाळा आलेला मला आज, जरा तब्येतच वेगळी वाटते. भाकरी झालेले आहे, ते ग्लासटी राहिले. अंड्याचं कालवण बनवायचं, यांनी काय डोळा आणलाय ते बनवायचे. आता वाटण नाही का बघते, ते बनवायला घेते. जरा कांद्याचं वाटण बनवते पटापट, म्हणजे अंडी बॉईल करायला ठेवेल एका साईडला, एका साईडला यांचं ठेवेल, असं काहीतरी करेल. आणि गौरांश बाहेर खेळतोय, त्याला बघायला लागतंय, कारण आई बाबा दोघं गेले बाहेर. फ्रेश वगैरे पण नाही झाली मी अजून, कारण गॅस जवळ आल्यावर तीच अवस्था होते, म्हणून आता सगळं झाल्यानंतर मग फ्रेश होणार. हा आला. काय झालं? बोर होतंय, काय करू? खूप बोर होतंय त्याला. <laughs> काय करू मग मी, मलाच बोर होतंय. वैताग आला. टीव्ही थांब. तर मी दुपारी ही मांडण एक साफ केलेली आहे, आता यांची अवस्था बाकी आहे. हे बघू शकता, दिसतंय का नाही तुम्हाला? एवढे घाण झाले, कारण इथून येते ना हवा वगैरे, आणि माळा वगैरे साफ केलेला, त्याच्यामुळं साफ करायलाच भेटलं नाही. पप्पा येतील आता, थांब. हे सुद्धा जिमला गेले, त्यांना बोलले लवकर या. आणि माझा अवतार बघू शकता, डेंजर. पावसाच्या दिवस पाऊस नाही, कडक ऊन. हा ना, थांब ना जरा, पप्पा येतील आता. नुसते टीव्ही लाव, जा सायकल चालव. हा हा, सायकल चालवायला बोर होते. तर यांनी इथं काय आणलं बघू शकताय, डोळे. ही बापलेकाला आवडतात, म्हणजे गौरांश आणि दोघांना. तर आता याचं मी रस्सा बनवणार आहे, दोघांना आवडतात तर रस्सा. बघायला तर मला विचित्रच वाटतं, पण आता काय करणार. मस्त धुवून घेते यांना.
आणि बनवण्यासाठी पसारा इग्नोर करा. इकडं अंडी बॉईल करायला लावलेत. इकडं हा वाटण बनवलाय. याच्यात घेतलंय मी खोबरं, कांदा भाजून, लसूण, टमॅटो, मिरची, कोथिंबीर विसरले तरी पण. आणि हे बनवलंय अंड्यासाठी. तर आता मला दाखवायला नाही भेटला, विसरले. तेल टाकला, त्यानंतर ते पेस्ट टाकली बनवलेली, त्यानंतर मीठ, मसाला, हळद आणि गरम मसाला टाकला आणि मग मिक्स करून म्हणजे हे जरा असंच ठेवलं आहे. अजून याच्यात जरा मटण मसाला टाकायचा आहे, मग बंद करायचं पाणी टाकून. आणि आता मी मटण मसाला टाकते थोडासा, मिक्स करून जरा दोन मिनटं असंच ठेवते आणि मग पाणी ओतते. आणि आम्ही आलो d-mart, हा तेल घ्यायसाठी.
तेल आता
तेल आमचा तेलच असतंय d-mart येण्याचं कारण. आणि फुल गर्दी आहे, फुल गर्दी. मला वाटलेलंच हे मला इथंच भेटणार. काय घेतलं? घेताय का नाटक करताय? गौ d-mart आला का इकडंच?
घेऊ का पोराला घ्यायची लय इच्छा आहे ग. अरे बिडा फुट्टा फटाका ले लिया.
रिमोट आली. तो खराब करतो त्याच्यामुळं बाकी.
तोडून टाकतो तो म्हणून.
हा
आपण गाय घेऊ ना, तो ही बॉटल घेऊ, मला दूध प्यायला.
<laughs> तो खराब करतो. त्याला ही कार कार का रिमोट हे पाहिजे, एरोप्लेन रिमोट हे पाहिजे, एरोप्लेन पाहिजे.
रिमोट रिमोट
आले का इकडंच घुसतात. मला माहिती होतं इकडंच असणार, इकडं. ये स्पायडरमॅन, सुपरमॅन नको,
नवीन आलं घेऊ का हे भोवरा पोराला पिवायला.
त्याला एरोप्लेन पाहिजे. गदा तर आहे. हे बघ कसं आहे. <laughs> काय काय निघेल अभ्यासाचं घेऊन गेलेलं बरं. ते बघा त्या बॉटल आहेत गौरांकडे आहे ना.
हे आहेत
हा याच्यावाले आहेत ना, स्पायडर स्पायडरमॅन बर्थडे गिफ्ट आलेला त्याला.
लय हलके आहेत, त्या वजन आहे.
एरोप्लेन तर एक पण नाही दिसत इथं.
रिमोट वाला जेसीबी आहे.
आले का इथंच दिसतात. थांबा येते, मला गाडी दिसतच नाही इथं. कासव नेलेला मी, युवांशला नेलेला तेव्हा का तिकडं. पण ती दुसरी वाली गाडी घरी नेले ना, ती इथं बघितलेली, ती इथं दिसत नाही. असलावाला ना छोटा शंभर रुपये, शंभर रुपये बाजारात.
हम्म कुठं कुठला बाजार?
बाजारात असतं ना, पण हे नसतंय हो, जरा वेगळं असतंय थोडस.
तर झालेलं आहे आमचं तेल घेऊन आणि मेन म्हणजे पॉपकॉर्न, चीज पॉपकॉर्न. आणि अशा प्रकारे बघा मस्त डोळ्याची recipe. आणि इथं गौरांश सुद्धा बसलाय खायला. गौरांशने मारलाय पप्पाच्या ताटावर ताव. हो ना गौरांश? पप्पा घाबरले माझं ताट घेऊन जाऊ बोलतात. भाकरी पण संपवा. एकदम पप्पा सारखा खातो गौरांश, एकदम बरोबर शिकलाय. बरे ना गौरांश? फेवरेट डिश आहे गौरांची. पप्पाने खायला शिकवले ना. दोघं येलो येलो. काय रे, सूप पण पितो. पप्पा पहिला तेल भरतात, पिशव्या भेटल्या मला, कॅन नाही भेटला, त्याच्यामुळं भरायचं काम चाललंय. ते जरी झालंय ना. ए, ए चला आज पप्पांवर झोपवायची जिम्मेदारी आहे गौरांशला.
टॅक्स कट होतो ना, टॅक्स टॅक्स कट होतो. हा हा दोन वाजता, दोन वाजता मी झोप, माझा व्हिडिओ एडिट होणं बाकी आहे.
झोपवाल ना? हा तुम्ही नाही, त्याला
हा मग तो बी दोनला झोपेल माझ्यासोबत.
कशाला त्या तो दोन दोन झोपेल त्याला नुसतं
ए मग झोप रे गौराज, मला मी तुला प्रेमाने सांगतो, तू झोपून जा.
हे नुसते वरडले ना की गौरांचं रिएक्शन बघा. हा दाखवा दाखवा, त्यांना पण दाखवा.
दाखवूया त्यांना आपण. झोप, तुला सांगितलं ना झोपायचं का
नको नको नको, लय रडायचं नाही, लय रडवू नका आता त्याला, लगेच त्याच्या मनाला लागतं.
नाही? नाही प्रेमाने सांगतो बाळा, बाळा प्रेमाने सांगतो, झोपायचं बाळा. इथे थांब एक मिनिट, फोडी आले इथे, फोडी आले म्हणाली. थांब एक मिनिट, असाव फोडी आले ना. थांब एक मिनिट बाळा, थांब थांब थांब, सोनू आहे माझा.
ए पप्पा गोष्ट सांगा त्याला.
नाही इथे फोडी आले त्याला. थांब ना बाळू, सोनू नको रडू, इथे तुला फोडी आले, बघू दे, बघू दे.
ए इकडं कोण होता माहितीये का गौरांश? त्याला जरा बोललं ना पप्पाने, वरडलं ना की लगेच मारलं तो आणि लगेच रडतंय, डोळ्यातून पाणी पण येत आहे.
थांब ना एक मिनिट बाळा, इथे फोडी आले तुला. थांब, फोडी आले ना इथे, आहे ना? सोनू आहे माझा तू.
आणि तुम्हाला दाखवलेलं ना बॉटल d-mart ला, तशा याच्याकडे आहेत बघा.
आता झोपा लवकर झोप. किती वाजता झोपणार तू?
त्याला बड्डेला झालं फक्त निर्मळ.
आता झोपणार लगेच? हा, झोप.
फोन येत आहे, आवाज पण नाही आला. असला कसला यो फो ऍपलचा फोन कट झाला नाही. हॅलो करताय गौरांश, आता झोप.
हॅलो बोला ना.
आता मी जाणार आहे आंघोळीला आणि आज यांना सांगणार आहे मी गौरांशला झोपायला. बघू दे, इथंच बसत झोपवा त्याला, मी जाते.
हा ओके,
हे घ्या गौरांश, झोप आता.
अच्छा,
हा गुड नाईट बोल जोरात. लगेच लगेच पाणी येते डोळ्यातून.
हा
बोल good night, sweet dream.
अच्छा,
हा उद्यापासून गौरांश शानापूर गावणार आहे ना गौरांश? होणार ना?
हा
प्रॉमिस कर सगळ्यांना. बोल जोरात बोल.
हा
मी
चालेल ना.
जोरात बोल.
चालेल ना.
तोंडात आवाजच नाही निघत ना, म्हणजे तो मस्ती करणार है ना, मस्ती करणार म्हणजे
हम्म. हा, बघितलं मी तो व्हिडिओ. हो हो हो. हा, समजलं समजलं हा.
करणार करणार. चला याला झोपू दे, मी जाते आंघोळ करायला. आणि पावसाचे दिवस आहेत पण एवढं भयंकर गरम होते ना, काय सांगू शकत नाही तुम्हाला.
अच्छा, शनिवार.
चला तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते.
टाइम नाही ना दादा, इकडे तिकडे आहे ना, तर उद्या पण आम्ही चाललोय पुण्याला, तीन दिवस तिकडे आम्ही.
I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओ वेळ कसा होतोय नवीन व्हिडिओमध्ये.
हा, असा फंड आहे. आतापर्यंत रेग्युलर गेलोय, आता तीन दिवस सुट्ट्या होती.
तोपर्यंत बाय बाय.
म्हणजे हा, तो आला होता ना गोवंडीला कतरखान्याची शूट करायला.